21 तारखेला आम्ही जिल्हा परिषद पंचायतीचे सर्व फॉर्म भरून 22 तारखेपासून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि त्या दिवसापासून आम्ही पाहतोय शिवसैनिकांमध्ये इतका उत्साह आला आहे की आमची निवडणूक आम्ही जिंकलेलंच आहे असं मला वाटतं. आणि माझ्या जिल्हा परिषदेच्या तिन्ही उमेदवार महिला आहेत. खरोखरच अत्यंत आनंद होतो की महिलांच्या हातामध्ये जर विकास करायचं कार्य दिलं तर महिला खरोखर या जिल्हा परिषदेचा विकास करून दाखवतील. आणि विकास सांगायचं झालं तर याआधी आमच्या गावामध्ये असं आम्हाला पूर्ण खड्ड्यामधून यावं लागत होतं, परंतु आमचे आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून माझ्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये करोडो रुपयांचा निधी आलेला आहे. जलजीवन योजना चालू आहे. 2 मंदिरं साहेबांनी आम्हाला दिली. भवानी मातेचं जे अंगण आहे ते सुद्धा साहेबांच्या माध्यमातून झालं. आणि साहेबांच्या विकास कामाच्या निधीतून आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून राहिलेली विकास कामं आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरी त्यांच्याकडं विकास सांगण्यासारखं काहीच नाही आहे या पंचायत समितीमध्ये, म्हणून त्यांचे दावे दणाणलेले आहेत. आणि माझ्या गावातली मतदार जर सांगितला तर खरोखरच सुशिक्षित मतदार आहे याचा मला अभिमान आहे. आणि सुशिक्षित मतदार विकासाला प्राधान्य देऊन सौ सोयराबाई प्रमोद सुर्वे यांना पंचायत समिती व संगीता वसंत वाघमारे यांना जिल्हा परिषदेवर निवडून देऊन आणि त्या विभागामध्ये वेणगाव विभागामध्ये पंचायत समितीमध्ये म्हणाल तर श्वेता प्रसाद थोरवे यांना या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देऊन या वेणगाव जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवू.